आणि किती फोर्स करतोय बहिणींना की तुम्ही पाणी प्या आणि उपवास सोडा आणि डायरेक्टली वडापाव खावा तुम्ही. तर hello guys, good morning. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे रक्षाबंधन दिवस. तर मी सकाळी सहा वाजता रिक्षावर आलेलो आहे. तर भेटूया, कंटिन्यू ठेवा व्हिडिओ. हॅलो गाईज, मी आता रिक्षावरून घरी आलेलो आहे आणि माझी नेरळवरून बहीण आलेली आहे, ती बघू शकता तुम्ही, माझी लाडकी बहीण. आता ती मला राखी बांधणार आहे, तर तुम्ही बघा कशी राखी बांधते मला ती.
हे बघा, तयारच ठेवलंय, तयारच ठेवलं आहे.
हॅपी रक्षाबंधन.
काय बडा बडा बरोबर
वाकवतील मला.
सचिन
काही.
ते हरी.
तर गाईज, मी आलेलो आहे आमच्या शिवाजी चौकात अंबरनाथ. तर माझे ताई आता जाईल घरी. ताई bye bye. Bye bye ताई, बाय बाय. चला तर ताईला आता सोडलंय अंबरनाथला. आता मी चाललोय उल्हासनगरला. तिथून मिठाई घेऊन मग सोनारपाड्याला बायको माझी जाणार आहे राखी रक्षाबंधन साजरी करायला. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, भेटूया. तर हॅलो गाईज, मी मिठाई घ्यायला आलेलो आहे. तर मिठाईचं दुकान तुम्ही बघू शकता.
भंडार चार नंबरला आहे मिठाईचं दुकान. आणि या मिठाई घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर गाईज, माझ्या मिठाया घेऊन झालेल्या आहेत, दहा पाकिटं घेतलेली आहेत मिठाईची. तर भेटू आता डोंबिवलीला गेल्यावर, व्हिडिओ कंटिन्यू. तर हॅलो गाईज, मी आलो आहे माझ्या सासूरवाडीला आणि तुम्ही आल्या आल्या बघू शकता की माझी मुलगी माझ्या सासऱ्यालाच राखी बांधते.
दुसरा हो मधी बंद.
राम राम पाहुणं. पाहुणं काय बोलूच नाही राहिलं.
पाहुणं लाजतात. गौरी इकडे, गौरी गौरी गौरी.
बाबा, आज रक्षाबंधन आहे, काय दोन शब्द बोलू शकता तुम्ही? नाही?
नाही, प्याला खाऊन दे.
पेढा खाऊ दे. चिनू, बाबाला राखी बांधली, काय बोलू शकते दोन शब्द?
काय? हम्म.
बोल.
आता काय, माझ्या बाबा पेढा खातात. बाबांनी घातले टोपी, बाबांनी घातले चष्मा. बाबा, कसं वाटतं तुला?
बस भारी.
गांधीजी वाटतं आमचा बाबा
हा.
ना बाबा.
तू बाबाच्या पाया पड.
हा, मी पडली ना बाबा.
मग ए बाबू रुपेश.
पैसा पण पाय पडायला आलता.
फोटो कर ना, ये ना. ए, फोटो कर ना, ये ना, कर ना.
आता चालू आहे, आता चालू आहे. मामा
थांब एक मिनिट.
हॅलो तर करा तुम्ही.
जाऊया.
म्युझिक येणार आहे.
सोमवार बोलते बघ जा, मटणाची आवाज गर्दी बघ जरा. हा.
बाप्पा मोरया.
आता आम्ही आलेला
अरे कुठे गेले?
चार जण, चार जण.
आम्हाला घेतलं नाही आणि तुम्ही गेले.
बाबा.
हो लवकर तुला
तर गाईज आम्ही लिफ्ट मध्ये बसलेलो आहे आणि शेवटचा भाऊ बघू शकता तुम्ही.
ये ना बाऊला.
अरे हा कोण आहे? हा इथलाच राहणारा मुलगा आहे, आमच्या जोडीला नाही आहे. दाबला नाही का बटन?
काय झालं?
अरे जास्त नाही, बटन दाबलाच नाहीये.
दाबला. लोड जास्त झाला काय? नाही नाही झाला, नाही झाला, नाही तर बंद पडेल. लोड झाला जास्त.
थांबशील
लोड जास्त झाल्या कारणाने आम्ही वरती जाऊ नाही शकलो.
तू, थांबशील.
मी उतरलो म्हणून माझी मुलगी पण उतरली. बघितलं किती जीव आहे माझा. हो माझ्यावर किती जीव आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता आता भाऊ राखी बांधून घेत आहे. सद्गुरूंचं गाणं पण टायमावर चालू झालंय. अरे इकडे तर बघा, आम्ही फोटोशूट साठी पण बोलवलेलं आहे. तर हॅलो गाईज, आता तुम्ही बघू शकता मी आहे माझ्या महेश मेवना, महेश पाटील मेवण्याचं नाव. तर आता तुम्ही बघू शकता खडी गल्ली गल्लीवरून आमची बाय आलेली आहे इथे. आणि या बायला मिठाईवाल्याने फसवलेली आहे. ड्रायफ्रूटची सांगून हिला साधी मिठाई दिलेली आहे आणि वरच्यावरती ड्रायफ्रूट असे टाकलेले आहेत. आणि एकदाशी घेऊन जातो मिठाई ड्रायफ्रूटवाली. बघा आता जेवायला बसली ती. काय आहे का पुलाव.
ए भाऊजी.
तू एवढी लाजते का?
मिठाईवाले भाऊजी, मिठाईवाल्याने फसवले का तिने आपल्याला फसवली माहित नाही.
हा
तेव्हा तिचं लक्ष आपल्या सगळं भात पडलं तिचं.
हा बघा, आमच्याकडे लक्ष, जेवणाकडे लक्ष नाही, भात सांडवला अंगावर.
शर्मा गई का?
तिला ही गोष्ट पटलेली आहे म्हणून ती चेहरा पण दाखवत नाही आता, का नक्की फसवले मिठाईवाल्यांनी का नाही.
मिठावाल्याला मी फसवले.
हा, का मिठाईवाल्यांना हिनी फसवले.
मिठाईवाल्याने मला फसवलं, मी नाही फसवली तुम्हाला.
ए दाखवला दाखवला चेहरा वाढवला.
हा, आत्ता कसं बोलली मग, म्हणजे आम्हाला पण खरं माहिती पडलं ना. चला मग भेटू, कंटिन्यू ठेवा. हॅलो गाईज, मी आलेलो आहे माझ्या बारकुपाड्या गावामध्ये.
दुपारी आईच्या इथे जेवले.
तर मधुमामाचं दुकान बंद आहे आणि माझ्या मुलीला पाहिजे होता गोकुळ दूध. नशीब मी येता येता नेताजी साईटून गोकुळ दूध आणलं. आणि तुम्ही बघू शकता या आमच्या मावशी. मावशी, रक्षाबंधनबद्दल तुम्ही काय दोन शब्द बोलू शकाल का?
काय बोलू?
उरले सुरलेल्या रक्षाबंधन आता बाकी आहेत.
अ हो, काय बोलू?
हा बोला ना,
बोला ना, माहेरी गेलतो.
माहेरी गेलते, भाऊला राखी बांधली, नारळी भात खाल्ला.
तर इकडे तोंड करून बोला. काय खाल्ला?
नारळी भात.
नारळी भात. हा अच्छा, आज नारळी पौर्णिमा होती ना.
हो, जेवून आले, सगळ्यांना भेटले.
पैसे किती भेटले ते सांगा बस.
पन्नास रुपये. हो, ते पण आम्ही घेत नाही.
ते पन्नास रुपये म्हणजे एक पन्नास लाखाच्या हिशोबाने आहेत, कारण भावाने दिलेले आहेत ते.
अब्ज कोटीसारखे झाले.
बहिणीने समजले तर ते पन्नास लाखच आहेत ना.
त्यांनी सांगितलं पॉकेटमध्ये ठेव.
चला मग गुड नाईट करा आम्हाला.
हो, Good night.
आम्ही पण गुड नाईट करतो सर्वांना.
आता दूध.
चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
हो, हा, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गुड नाईट, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. Bye bye.